हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती
समाजासाठी जे काही मदतीचा हात द्यायचा असतो, त्यासाठी आमच्या ह्या सगळ्या इनरव्हील मेंबर्स एकत्र येऊन, क्लब ह्यामध्ये येऊन, एकत्रित येऊन हे सगळं काम करत असतात.
10वी बोर्डाची जे विद्यार्थी आहेत त्यांची फीज भरू शकत नाही, त्या फीज भरू शकत नव्हत्या अशा मुलींची आमच्या क्लब मेंबरने 6 मुलींची आम्ही फीज भरून दिली.
आपण समाजामध्ये बघतो, मुलं खूप टेन्शनमध्ये वावरत असतात, बॉदरेशनमध्ये वावरत असतात, त्यांच्यासाठी आम्ही शिबिर आयोजित करणार आहे.
मॅडम, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व हे सांगते मी की आज मी आढावा बैठक म्हणून भुसावळ ह्या शहरात आली आहे. इनरव्हील ही इंटरनॅशनल संस्था आहे. ही गेले 100 देशांमध्ये काम करते आहे. मँचेस्टरला हिची पहिली स्थापना झाली. आज 101 या पदामध्ये आम्ही सेकंड सेंचुरीमध्ये काम करत आहोत आणि अनेक देशांमध्ये IIW association, district आणि क्लब लेवलवर 4 स्तरावर ह्या संस्थेचं काम चालत असतं. आणि सोशल वर्क या NGO म्हणून आम्ही काम करतो. कोणतेही सरकारी नियंत्रण आमच्यावर नसतं आणि समाजासाठी जे काही मदतीचा हात द्यायचा असतो, त्यासाठी आमच्या ह्या सगळ्या इनरव्हील मेंबर्स एकत्र येऊन, क्लब ह्यामध्ये येऊन, एकत्रित येऊन हे सगळं काम करत असतात. आणि त्याच्यामुळे आज भुसावळमध्ये आल्यानंतर मला खूप आनंद झाला की भुसावळचे क्लब अतिशय छान काम करतायत, नीडी प्रोजेक्ट घेत आहेत आणि समाजाला ज्या आवश्यक गोष्टी आहे, जे काही वुमन एम्पॉवरमेंट आहे, मेंटल हेल्थ चाइल्डहूडवर आहे, अशा प्रकारचे सर्व कार्यक्रम ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने घेत आहेत आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
मॅडम, साधारण आपल्या संस्था किती आहेत, म्हणजे कुठे कुठे संघटना आपल्या?
आज आपल्या भारतामध्ये 27 असोसिएशन आहे. पूर्ण जगामध्ये 100 देशांमध्ये हे कामकाज चालतं आणि आज आपल्या डिस्ट्रिक्ट 303मध्ये 55 क्लब आहेत आणि 2000 मेंबर्स आपले या संस्थेमध्ये जोडले गेलेले आहेत.
महाराष्ट्राला या ठिकाणी पाहिलं असतं की सामाजिक भूमिका फार महत्त्वाची असते. महाराष्ट्राला आपण म्हणतो की आता जसं धीरूभाई अंबानी आहेत की त्यांचा आज खाजगी जरी संस्था असली तरी ते महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाची ठरते. तर असं काही आपलं पुढे पाऊल आहेत का की जे महाराष्ट्राच्या हितासाठी असेल तर सामाजिक उपक्रम म्हणून करावे किंवा त्यातून काहीतरी रोजगार मिळेल, असं काही आपण फ्युचरमध्ये प्लॅनिंग आहे का?
नक्की, जरूर जरूर. आम्ही ज्या गरजू महिला आहेत त्यांना शिविंग मशीन देणं, वेंडिंग मशीन देणं, त्यांच्या पायावर उभं करणं, लघुउद्योग त्यांना काढून देणं, बचत गटातर्फे त्यांना काही मदत करणं, अशा प्रकारचे काम करून आम्ही त्यांना मदतीचा हात देत असतो.
आज भुसावळ शहरामध्ये दिवसभर जो तुमचा कार्यक्रम झाला, कसं वाटलं आपल्या भुसावळ शहरामध्ये?
अतिशय छान काम करतायत आणि खरोखर सगळ्या मन लावून काम करतायत आणि त्यांना हे माहिती झाले की समाजामध्ये स्त्रियांसाठीचे काय प्रॉब्लेम्स आहेत आणि त्याला कशी मदत करायची हे जाणून भुसावळ क्लब अतिशय उत्कृष्ट कामकाज करत आहे.
पुढे हे संस्था वाढवण्याचा कसा प्रयत्न असेल मॅडम?
हे वाढवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त ब्रँडिंग करतो इनरव्हीलचं. जसं आज आम्ही 2 फलकांचं उद्घाटन केलेलं आहे. मैत्रीचे संबंध जोपासण्यासाठी आम्ही फ्रेंडशिप म्हणून आमचं जे आहे मोटो आहे त्याच्याखाली आम्ही सगळ्या मेंबर्सला एकत्र येऊन एक वेगळी चळवळ करतो, जेणेकरून स्त्री शक्तीकरण झालं पाहिजे. स्त्रियांचं रक्षण होण्यासाठी वेगवेगळे आम्ही लेक्चर ठेवतो, वेगवेगळे आम्ही शिबिरं घेतो, ज्यातून इनरव्हील ब्रँडिंग होऊन स्त्रियांना आरोग्यविषयक वेगवेगळ्या प्रकारचे जे कार्यक्रम आहे ते घेऊन त्यांच्या सशक्तीकरणाचं आम्ही काम करत असतो.
मॅडम, माझा एक प्रश्न आहे. काही महिला असतात की त्यांना आपल्या या उपक्रमामध्ये काम करणे इच्छुक असतात, तर त्यांनी कसं या ठिकाणी टच करावं?
हां, तर त्यासाठी आम्ही आमच्या इनरव्हील मेंबर्सला सांगतो की तुमच्या घरातले काही जे मेंबर्स आहे, आजूबाजूच्या मैत्रिणी आहे, जे वेगवेगळे मंडळ आहे, तिथं इनरव्हील म्हणजे काय आहे याचं आधी त्यांना समजून सांगा. याच्यात आपण का काम करतो, कशासाठी येतो हे जर सांगितलं तर ते आपोआपच आपल्या इथं जोडल्या जातात. एका मिटिंगला त्यांना बोलवा, दाखवा, नंतर हळदी कुंकाला बोलवा. वेगवेगळे समारंभ आम्ही जे काही घेतो, वेगळे वेगळे उपक्रम घेतो, जे कार्यक्रम घेतो, त्यांना जर त्यांना बोलवलं तर त्याचं त्यांना नक्कीच महत्त्व कळून त्या जॉईन होऊ शकतात.
आपल्यासारख्या जशा गृहिणी आहेत या संपूर्ण महाराष्ट्रात किंवा भुसावळ शहरामध्ये, त्यांना काय संदेश देणार आपण? शेवटचा प्रश्न.
त्याच्यासाठी मी त्यांना एकच संदेश देऊ इच्छिते की आपण नक्की ह्या संस्थाशी जोडले गेले तर तुम्हाला तुमच्या वेगवेगळ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहे, मग शारीरिक असो, आर्थिक असो, मानसिक असो, याला नक्की एक आधार मिळतो आणि तुमचे बरेचसे प्रश्न अशा संस्थांच्याद्वारे सोडवले जातात.
गेल्या 6 महिन्यापासून आपण या संस्थेमध्ये आहात. खूप चांगलं कार्य भुसावळ शहरात सुरू आहे. कोणकोणते कार्यक्रम झाले आणि काय वाटतं आज मॅडम आलेले आहेत आणि आज भरघोस कौतुक सुद्धा झालेलं आहे कामाचं आपल्या?
मॅडम आल्या आज. आज आमची OCB होती. मॅडम सकाळी आल्या, खूप छान वाटलं आणि असं वाटलंच नाही की मॅडम म्हणजे हे आहेत, सोबत आहे. मॅडम एकदम फ्रीली फ्रीली मॅडमांनी सगळं समजावून सांगितलं, आपण कुठं चुकलो, काय चुकलो, एकदम व्यवस्थित समजावून सांगितलं. आणि माझे प्रोजेक्ट एकूण 23 प्रोजेक्ट झाले. आज पण आम्ही दोन प्रोजेक्ट घेतले. पहिला प्रोजेक्ट माझा वृक्षारोपणाचा होता. दुसरा प्रोजेक्ट आम्ही 51 ड्रेस DL Hindi हायस्कूलमध्ये गरजू मुलांना दिला, म्हणजे एकदम अतिशय गरीब घरातली त्यांची परिस्थिती खूप खराब होती. तसेच म्युन्सिपल हायस्कूलमध्ये आम्ही म्हणजे त्या मुलांजवळ बॅगसुद्धा नव्हती, त्या मुलांना बॅग वाटप केली. स्कूलमध्ये येताना त्यांच्याजवळ छत्र्या आणत नव्हत्या, अशा त्यांना पण छत्री वाटप केली. नंतर एक आता आपली लाडकी बहीण योजना हा आपला एक प्रोजेक्ट घेतला आम्ही आणि मतदानाचा पण घेतला, म्हणजे मतदान कार्ड बनवून दिले. नंतर दांडियाचा वर्कशॉप घेतला आणि आरोग्य शिबिर घेतलं आम्ही स्कूलमध्ये 250 मुलांची तपासणी केली. आणि एक अजून प्रोजेक्ट झाला आमचा पाल येथे, तो पण खूप छान मोठा प्रोजेक्ट होता, तो पण खूप छान पद्धतीने राबवण्यात आला. म्हणजे डोळ्याचा चेकअप केलं तिथं पण रोटरी आणि इनरव्हील क्लब मिळून, दोन्ही क्लब मिळून तो प्रोजेक्ट घेण्यात आला. आणि तसेच आता आम्ही 22 तारखेला 10वी बोर्डाची जे विद्यार्थी आहेत त्यांची फीज भरू शकत नाही, त्या फीज भरू शकत नव्हत्या अशा मुलींची आमच्या क्लब मेंबरने 6 मुलींची आम्ही फीज भरून दिली क्लबकडून.
ओके. ताई, मला सांगा, ज्यावेळेस आपले या ठिकाणी पदार्पण झालं की आपण म्हणतो की आपण अध्यक्ष होणार भुसावळ शहरासाठी, कसं काम करावं, ती एक भीती त्यावेळेस होती. पण आता कसं वाटतं, आज एवढे मोठे उपक्रम राबवून टाकलेत, अवघ्या काही एका वर्षाचा कालावधी हा संपूर्ण आपला असतो, 6 महिने झाले, 6 महिने राहिले, काय पुढचं नियोजन कसं असेल?
पुढचं नियोजन पण छान, म्हणजे मी जेव्हा अध्यक्ष झाली होती तेव्हा मी सांगितलं होतं की मी 50च्या वरती तरी प्रोजेक्ट घेण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि अजून जे गरजू महिला आहेत त्यांना रोजगार कसा मिळावा यावर मला प्रोजेक्ट घ्यायचा आहे, तो पण प्रोजेक्ट घेण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. आणि तसेच आता मुलांचे जे मोबाईलपासून मुलं आत्महत्या करतात वगैरे असं त्यांचं आपल्याला ऐकू येतं, तो पण प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
आज या ठिकाणी आढावा बैठक झालेली आहे, मॅडम आलेले आहात आणि पुढे कसं या ठिकाणी नियोजन किंवा उपक्रम भुसावळ शहरात राबवले जाणार आहे?
आम्ही आतापर्यंत 23 प्रोजेक्ट घेतले आणि यापुढे ही काही प्रोजेक्टची आम्ही तयारी करून ठेवलेली आहे, ज्यामध्ये एक आहे मेंटल हेल्थ.
आपण समाजामध्ये बघतो, मुलं खूप टेन्शनमध्ये वावरत असतात, बॉदरेशनमध्ये वावरत असतात. त्यांच्यासाठी आम्ही शिबिर आयोजित करणार आहे की तुम्ही टेन्शन फ्री जगा, तुम्हाला हवं तसं करा, पण व्यसनांपासून दूर राहा याच्यासाठी. नंतर एक ब्लड डोनेशन कॅम्प घेणार आहोत. उंच माझा झोका म्हणून हा आमच्या क्लबचा एक प्रोजेक्ट आम्ही आधीपासून सुरू केलेला आहे, त्याला कंटिन्यू करणार आहोत. आणि शिलाई मशीनचा एक प्रोजेक्ट असतो. आम्ही जी अगदी गरजू महिला असते, तिला काहीतरी करण्यासाठी, तिच्या पायावर उभं राहण्यासाठी तिला क्लबकडून आम्ही शिलाई मशीन देत असतो. असे बरे काही कार्यक्रम आम्ही प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला.
वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.